Parbhani घटनेच्या निषेधार्थ आज श्रीरामपूर शहरात निषेध रॅली काढण्यात आली. आंबेडकरी संघटनेच्या आवाहनास प्रतिसाद देत शहरातील व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद ठेवून घटनेचा निषेध नोंदविला. यावेळी आंबेडकरी संघटनांच्या वतीने पोलीस प्रशासनाला सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्यांवर खुनाचा गुन्हे दाखल व्हावा, सूर्यवंशी यांचे शवविच्छेदन इन कॅमेरा करण्यात यावे, अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली.
Parbhani या ठिकाणी संविधानाची तोडफोड करण्यात आली आणि तिथल्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. आंदोलन करत असताना तिथल्या कार्यकर्त्याला पोलिसांनी अटक केली आणि अटक करून त्याला पोलीस कस्टडीमध्ये इतकं मारलं का त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला असं लोकांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामध्ये मृत्यू झाल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्र आनंदराजे आंबेडकर साहेबांनी बंद केला. त्या अनुषंगाने आम्ही देखील इथं श्रीरामपूरमध्ये सर्व पक्षीय मिळून श्रीरामपूर बंद केला. त्या बंदला देखील श्रीरामपूरच्या व्यापाऱ्यांनी चांगला आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. आणि म्हणून आम्ही जो सूर्यवंशी आहे, सोमनाथ सूर्यवंशी याला जे मारण्यात आलं त्याचं जे पोस्टमार्टम आहे ते इन कॅमेरा केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याचं जे फॉरेन्सिक रिपोर्ट आहे हे देखील इन कॅमेरा केले पाहिजे हे देखील आमची मागणी आहे. अशा पद्धतीत आम्ही इथं या मागणीसाठी श्रीरामपूर बंद ठेवला आहे.
झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करत असताना सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना त्यांच्या परिवाराला पन्नास लाखाची शासनाकडनं मदत मिळाली पाहिजे, त्यांचा फॉरेन्सिक लॅबला मृतदेह तपासणी झाली पाहिजे, अशा आमच्या बऱ्याचशा मागण्या आहेत. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने, भीम सैनिकांच्या वतीने श्रीरामपूरमध्ये चा बंदला चांगला प्रतिसाद मिळाला. व्यापारी वर्गाने आम्हाला सहकार्य केलं, श्रीरामपूर पोलीस प्रशासनाने देखील आम्हाला सहकार्य केलं आणि आता तर श्रीरामपूर आज संपूर्णपणे बंद आहे. आमच्या भीम भीमसैनिकांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही या या ठिकाणी आज आंदोलन करीत आहोत.
Parbhani येथे झालेल्या घटनेचा भीमगर्जना सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय आणि श्रीरामपूर सर्व दलित संघटनेने जो श्रीरामपूर बंद पुकारला आहे त्या बंदला भीमगर्जना संघटनेच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा देतो.
आज Parbhani या प्रकरणामध्ये जो आमचा भीम सैनिक आहे त्या भीम सैनिकाला पोलिसाच्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला आहे. त्याचा त्याला न्याय मिळावा याच्या निषेधार्थ आज आम्ही श्रीरामपूर बंद ठेवलेलं आहे आणि या बंदला व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. कारण या परभणीमध्ये जे संविधानाची विटंबना झाली होती त्या विटंबनाच्या निषेधार्थ तिथं बंद ठेवलं होतं. त्या बंदमुळे तिथं पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये तिथं तिथले भीम सैनिक हे उचलले गेले होते. त्या उचलल्या गेल्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा पेशाने वकील असलेला आहे. त्या वकील असलेला माझ्या सरकारला प्रश्न आहे का, जर वकिलाला संविधान वाचायचं आहे तर तो दंगलखोर कसा ठरू शकतो? म्हणून माझा त्याला प्रश्न आहे आणि त्या सूर्यवंशीचा त्या मारहाणीमध्ये मृत्यू झालेला आहे. तर त्या मृत्यूच्या मध्ये त्याचा मी पहिल्या घटनेचा निषेध करतो आणि त्याला न्याय कसा मिळेल याच्यासाठी आज आम्ही बंद केलं होतं. आणि माझी शासनाला मागणी का त्या ज्या ज्या कार्यकर्त्याला उचललेले आहे त्यांचे गुन्हे मागे घ्यावे आणि जे कोमी ऑपरेशन आपण बंद करावे, त्याच्या कुटुंबाला मदत मिळावी, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहे. त्या मागण्या मान्य नाही केल्यास तर भविष्यामध्ये आज न तर उद्या तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन करू, रस्त्यावर उतरू आणि त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही जे वाटेल ते करू. एवढं बोलून थांबतो आपण.
Parbhani में जो घटना हुई कि डॉक्टर Parbhani में जो घटना हुई कि संविधान का एक आदमी ने अपमान किया, इसका हम अहमदनगर जिला समाजवादी पार्टी की तरफ से जाहिर निषेध करते हैं. और उसमें जो जिसकी मौत हुई उसको जो पुलिस कस्टडी में उसकी मौत हुई, हम सरकार से मांग करते हैं कि उसकी सकुल चौकसी होना और जो अधिकारी वहाँ पर मौजूद थे उन पर तीन सौ दो का गुना दाखिल होना मांगता. और हम सरकार से मांग करेंगे कि ये जो संविधान का अपमान कर रहे हैं, क्योंकि हम एक बात ये सरकार को बोलना चाहेंगे कि इस देश में तुम्हारे को रहना होगा तो डॉक्टर भीमराव अंबेडकर को मानना होगा, डॉक्टर भीमराव अंबेडकर के संविधान को मानना होगा, क्योंकि हम हर संविधान का अपमान बर्दाश्त नहीं कर सकते. और इसमें जो जिसकी मौत हुई, हम सरकार से मांग करते हैं अहमदनगर जिला समाजवादी पार्टी की तरफ से कि उसके घर वालों को पचास लाख रुपए सरकार ने मदद देना. बस इतना कहकर अपनी बात को खत्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.